S N news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. सुमारे दोन महिन्यापासून आपली दुकाने बंद ठेवणाऱ्या सिन्नरच्या व्यापाऱ्यांचा संयम सुटला आणि बुधवारपासून शहरात सर्व व्यवहार सुरू करण्यात आले. त्यात शासनाचा आदेश नसल्याने पोलिसांनी हे दुकाने बंद करण्यास सुरुवात केली. त्याच दिवशी सिन्नर शहर नॉन रेड झोन घोषित झाल्याने व्यापाऱ्यांनी एकत्रित येत प्रशासनास सर्व व्यापाऱ्यांच्या वतीने शासनाचे सर्व नियम पाळून व्यवहार करणार असल्याचा शब्द देत पुन्हा दुकाने सुरू करण्यात आली. मात्र त्याचा परिणाम शनिवारच्या दिवशी पाहायला मिळाला. इतके दिवस प्रशासनाच्या योग्य नियोजनामुळे सिन्नरच्या गणेशपेठ भागात नागरिकांची वर्दळ दिसत नव्हती. मात्र ज्या व्यापाऱ्यांनी आपल्या हट्टापायी सर्व दुकाने खुली केली अशा व्यापाऱ्यांनी पोलीस निरीक्षकास नियम व परवानगीचे कारण देऊन कारवाई करण्यास मज्जाव केला. त्यावेळी सर्व व्यापाऱ्यांनी आम्ही नियमांचे पालन करू असा शब्द दिला होता.
सगळा आदर्श होईल निर्माण. आणि आपण इतके दिवस पथ्य पाळले ना, थोडेसे एक
सर्व व्यापाऱ्यांचं तेच म्हणणं आलं, तुमचं म्हणणं आलं ना ऑडिओ, ते नकाच करू तुम्ही, त्यापेक्षा नाही झालं ते आमचं त्यापेक्षा तुम्ही एका वेळेस एकच कस्टमर येऊ द्या दुकानात.
तो आधी डिसिजन झाला नाही सांगतोय, असं बोलणं झालं.
भले साहेब आमचं शटर बंद करून जरी झाले तरी चालेल, एक
एक एक गिऱ्हाईक घेऊ आम्ही तसं नका करू, ऑडिओ.
ते सगळे जबाबदार तयार असेल तर तुम्हाला काय हरकत नाही. म्हणजे सारख्या सगळ्या याच्यात एवढं काय स्ट्रिक्ट करायची गरज नाही.
मोठ- मोठ्या गाड्या नेऊन दिलं तर काही ट्रॅफिक
सगळ्या बंद आणि आपण टू व्हीलर पूर्णपणे बंद.
आणि
आपल्या दुकानांसमोर गर्दी होणार नाही याची दक्षता घेणार असल्याचा शब्द काहींनी जिल्हाधिकारी, तहसीलदार व पोलीस प्रशासनास दिला होता. त्यामुळे दुकाने उघडण्यास परवानगी देण्यात आली होती.
आहे आजच्या दिवस तुम्ही असं ठेवलं चालेल, बाकी दुसरं काही नाही. हे आदेश बघितले ना, त्याच्यामध्ये वाचताना थोडंसं रेड झोनमध्ये, आपलं नॉन रेड झोनमध्ये असं साहेब बोलले. हा, हा.
नवीन जी आरमध्ये नाशिक महानगरपालिका आणि मालेगाव
ते फक्त लिहून घ्या का? तेच ना, ते त्या दिवशी आपली मीटिंग झाली, त्याच्यामध्ये आपण नॉन रेड झोन, रेड झोन आहे. दुकानदारांना मी तेच सांगतोय, बाहेरच्या बाहेर तुम्ही घ्या. फक्त मी याच्यासाठी हे करतोय, दुकानदारांना मी तेच सांगतोय, बाहेरच्या बाहेर तुम्ही घ्या.
बरोबर आहे, प्रिकॉशन घेतलं पाहिजे.
असं आहे ना, फक्त तेवढं डिस्टन्सिंग ठेवा. आपल्याकडे आपल्याकडे नशिबाने काही नाही आहे, त्या डिस्टन्सिंगमुळे जर व्यवस्थित होत असेल तर तेवढं परत डिस्टन्सिंग ठेवा. आपल्याकडे आपल्याकडे नशिबाने काही नाही आहे, त्या डिस्टन्सिंगमुळे जर व्यवस्थित होत असेल तर तेवढं परत डिस्टन्सिंग ठेवा.
आपल्याकडे आपल्याकडे नशिबाने काही नाही आहे, त्या डिस्टन्सिंगमुळे जर व्यवस्थित होत असेल तर तेवढं परत काढा फक्त.
धन्यवाद.
मात्र शनिवार दिनांक तेवीस मे रोजीचे हे दृश्य पहा. यात सिन्नरच्या मुख्य बाजारपेठेत एकाही व्यापाऱ्यांनी नियमांचे पालन केल्याचे दिसत नसल्याने बाजारपेठेत वाहनांची प्रचंड गर्दी दिसून आली. दुचाकी तर सोडा, चार चाकीने देखील बिनदिक्कत गावात प्रवेश केल्याने या परिसरास जत्रेचे स्वरूप प्राप्त झाले होते. सोशल डिस्टन्सिंगचा तर सरेआम फज्जा उडवला गेला. आता यात काही महाभाग प्रशासनाची चूक आहे असे म्हणतील, म्हणजे हे असेच होईल, त्यांनी केलेले तेही होऊ द्यायचे नाही आणि आपणही ते करायचे नाही. काही विपरीत घडल्यास समोरच्यावर बोट दाखवण्यास आपण मोकळे. दुचाकीवर केवळ एकाच व्यक्तीने प्रवास करायचा असा नियम असताना तो नियम नागरिकांनी आपल्या पायंदळी तुडवत चक्क दोन नव्हे तर तीन तीन प्रवासी घेऊन मुख्य बाजारपेठेत अनेक जण फिरताना दिसत होते. अनेकांनी आपली वाहने विविध दुकानांसमोर पार्किंग करून खरेदीचा आनंद घेत होते. आता व्यापाऱ्यांनी आधीच शब्द दिला होता की कुठलेही वाहन दुकानांसमोर लावून देणार नाही, गर्दी करणार नाही. त्या शब्दाचे शेवटी झाले काय? एकीकडे प्रशासन कुठल्याही ठिकाणी गर्दी करू नये म्हणून प्रयत्नांची पराकाष्ठा करते, त्यात राज्यात पहिल्याच पाच तालुक्यात सिन्नर तालुक्याचा मान कोरोना विषाणूचा प्रादुर्भाव रोखण्यात आला. तो आणण्यात तहसील प्रशासनाने दिवस रात्र एक केले. त्याचे कौतुक न करता सिन्नरकर आहे जे कोरोनाचा प्रादुर्भाव शहरात वाढेल कसा या प्रयत्नात असल्याचे दिसत आहे. त्यात जिल्हाधिकारी यांनीच दूरध्वनीवरून परवानगी दिली म्हटल्यावर स्थानिक प्रशासनाने देखील गणेशपेठ भागात होणाऱ्या गर्दीकडे दुर्लक्ष केल्याचे दिसत आहे. मात्र याचा विपरीत परिणाम होण्याआधी पुन्हा एकदा व्यापारी वर्गाने विचार करत आपल्या दुकानांसमोरील गर्दी होणार नाही याची दक्षता घ्यावी. तसेच मुख्य बाजारपेठ असलेल्या गणेशपेठेत काही दिवस तरी कुठल्याही वाहनांना प्रवेशबंदी करावी अशी मागणी होत आहे. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाडसह प्रशांत सोनवणे.